नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची जे लागवड आपण केली आहे ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला याची लागवड केली आहे. आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. जवळपास या शेतकरी बंधूंनो प्लॉटला आपल्या ऐंशी ते ब्याऐंशी दिवस आता पूर्ण झालेले आहेत. अ, शेतकरी बंधूंनो, आज जो आपण व्हिडिओमध्ये विषय घेतला आहे तो म्हणजे अ, पोळ्याची जी आमोशा आहे, या आमोशाचं जे आपल्याला उपाययोजना करायची आहे अ, किंवा आता जो सध्याच्या परिस्थितीत अति पाऊस झाला त्याच्यावर आपल्याला हळदीवर नेमकी काय उपाययोजना केली पाहिजे त्या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. अ, शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत आपण जे नियोजन केले ते संपूर्ण नियोजनाचे आपण अ, व्हिडिओ संपूर्ण युट्यूबवर दिले. अ, शेतकरी बंधूंनो, आता जी आमोशा येणार आहे म्हणजे बावीस तारखेला, बावीस ऑगस्टला जी आमोशा आहे ती पोळ्याची आमोशा आहे. आतापर्यंत आपण मागल्या पण जांभळ्या आमोशाला एक व्हिडिओ करून फवारणी केली आहे, पुन्हा नारळी पौर्णिमेला सुद्धा व्हिडिओ करून फवारणी केली आहे. अ, शेतकरी बंधूंनो, आपण दर पंधरा दिवसाला इथून अ, पौर्णिमा आणि अमावस्या अशा द- बरोबर याचा अवचित्त साधून आपण दर पंधरा दिवसाला फवारणी करणार आहोत. याचं मागलं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, मागल्या जे दोन तीन वर्षाचा जर अ, विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हळदीवर कंदमाशीनं अटॅक करून उत्पन्नात मोठी घट केली आहे आणि करपा या रोगानं सुद्धा हळदीवर अटॅक करून खूप मोठ्या प्रमाणात घट केली आहे. हा रोग आपल्या प्लॉटवर येऊच नाही याच्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून ही उपाययोजना करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला दर पंधरा दिवसाला फवारणी करणं गरजेचं आहे. कंदमाशीचा अटॅक हा दर पौर्णिमा आणि अमावस्येला खूप जास्त प्रमाणात होतो आणि एकदा झाडापासून कंदमाशीपासून नुकसान झालं ना त्याच्यानंतर आपण त्याच्यावर उपाययोजना करणं अं, थोडं चुकीचं आहे. त्याच्यासाठी हा रोग येऊच नाही, अं, खूप कमी प्रमाणामध्ये आला तरी खूप क- कमी प्रमाणात यावं यासाठी आपण उपाययोजना म्हणून आज आपण अं, माहिती घेणार आहोत. अं, तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण जे सुरुवातीला आता सध्या ब- जवळपास जर सगळ्या महाराष्ट्राचा जर विचार केला किंवा इतर बाजूचा जर विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसानं धुमाकूळ घातल्यामुळं अं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडावर आता इथून करप्याला सुरुवात होणार. तर करप्यासाठी जे आहे आपण ते अं, एक सुपर कॉप नावाचा प्रोडक्ट घेतलेला आहे. याच्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी फॉर्ममध्ये वापरले आहे. शेतकरी बंधूंनो, आता बरेच शेतकरी थोडासा जरी करपा दिसला तर भारी भारीचे बुरशीनाशक अं, घेण्याचा प्रयत्न करतात, पण आतापर्यंत तरी आपण कुठले भारीचे बुरशीनाशक घेतलेले नाही. होईल तेवढं तुम्ही सुरुवातीला स्पर्शजन्य बुरशीनाशक घेण्याचा प्रयत्न करा. याच्या मागेल मुख्य कारण शेतकरी बंधूंनो की आता यावेळेस ब्लू कॉपर घेण्याचं कारण म्हणजे अं, जर तुम्ही कॉपरची जर वरून फवारणी केली ब्लू कॉपरची, अं, हे सुपर कॉप नावाचं प्रोडक्ट आहे, याच्यात कॉपर ऑक्सिक्लोराईड नावाचा घटक आहे, तर याच्यामुळे झाडामध्ये जे लिग्निंगचं प्रमाण आहे ते अतिशय खूप कमी प्रमाणामध्ये झाडामध्ये लिग्निंग तयार करते. लिग्निंग जेवढं झाडामध्ये कमी तेवढं झाडं आपल्या बुरशीजन्य रोगाला अं, कमी बळी पडते. आणि कॉपर एक न- मुख्य आपलं सूक्ष्म अन्नद्रव्य असल्यामुळं अं, त्याच्यासाठी आपल्या एक अन्नद्रव्याची कमतरता सुद्धा अं, कमी होते. अं, झाडामध्ये लिग्निंगचं प्रमाण वापरल्या वापरल्यानं जे नायट्रोजनचं जे अं, चयापचय क्रिया याच्यावर विपरीत परिणाम होतो आणि झाडामध्ये कवळेपणा वाढतो आणि झाडाचे पानं लवचिक होऊन रोगाला बळी पडतात. ही घटना घडू नये याच्यासाठी आपल्याला बुरशीनाशक म्हणून कॉपर ऑक्सिक्लोराईड घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, याचं जे प्रमाण घ्यायचं आहे ते वीस लिटर पंपासाठी पन्नास ग्राम घ्या. इतर बुरशीनाशक घेण्यापेक्षा तुम्ही जर ब्लू कॉपरला जर प्राधान्य दिलं तर तुमचा खूप याच्यामधून फायदा होणार आहे. याच्यानंतर जे दुसरा घटक आहे शेतकरी बंधूंनो, तर हे सीएसपी नावाचा घटक आहे. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो सिलिकॉन साठ पर्सेंट मध्ये दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, हे जे सिलिकॉन कंपनीनं वापरलं आहे, याला अमिनो ऍसिडची चिलिशिंग केलेलं आहे. एस I O two form मध्ये सिलिकॉन आहे. शेतकरी बंधूंनो, जेव्हा जेव्हा वातावरणामध्ये मोठे मोठे बदल होतात तेव्हा पिकावर अजैविक ताण येऊन पीक रोगाला सहज बळी पडते. आता सध्याची जर परिस्थितीचा विचार करायला गेला तर भरपूर प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि पिकाच्या मुळ्या खराब होणं किंवा करपाजन्य आजार येणं, पीक अजैविक ताणाला बळी पडून बुरशीजन्य आजाराला बळी पडते, तर त्याचे दुष्परिणाम होऊ नये म्हणून आपण हे वीस लिटर पंपासाठी सीएसपी पन्नास ग्राम वापरायचे. शेतकरी बंधूंनो, सिलिकॉनमुळे हे जे आपले पानात वरचे जे असे आहे ते थोडं कलर कमी झाल्यामुळे पिवळसरपणा येऊन याच्यावर एक चांगला असं एक लॅमिनेशन सारखा एक कवच तयार करते. म्हणजे बुरशीजन्य आजाराचे बीजांड याच्यामध्ये रुजू देत नाही. जमिनीतून फॉस्फरसच्या अपटेकला सुद्धा चांगली मदत करते, इतर न्यूट्रिशनच्या अपटेकिंगसाठी मदत करते आणि पीक अजैविक तणामधून बाहेर काढून बुरशीजन्य आजारावर आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने प्रोटेक्शन मिळण्यासाठी सीएसपी खूप फायदेशीर आहे. आता बाजारपेठेमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये सिलिकॉन मिळतात, पण ब्ल्यू कॉपर सोबत म्हणा कॉपर ऑक्सिडाईड ते सिलिकॉन वापरता येत नाही. पण हे याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट त्याच्यासोबत होत नाही आणि अतिशय उच्च दर्जाचा सिलिकॉन आहे. म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा या शेतकऱ्यांनी खूप याचा वापर करून चांगले असे रिझल्ट घेतले. याही वर्षी शेतकरी बंधूंनो याचा वापर करा आणि आपला जे बुरशीजन्य आजार आहे त्याच्यावर आपल्याला चांगला परिणाम मिळवण्यासाठी आणि पिकाला अजैविक ताणापासून बचवण्यासाठी सीएसपीचा वापर तुम्ही अवश्य करा. शेतकरी बंधूंनो, याच्यानंतर जे आहे आपलं ते कंदमाशीचं नियोजन. आता ही पोळ्याची अमावस्या आहे, या अमावस्याला भरपूर प्रमाणामध्ये कंदमाशी आपल्या लहान निघालेले जे फुटवे त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक करणार. तर हा अटॅक होऊ नये किंवा त्याच्यापासून आपलं प्रिव्हेंटिव्ह बचाव म्हणजे आपलं नुकसान होण्याआधीच त्यावर उपाययोजना करणं खूप फायदेशीर आहे. तर शेतकरी बंधूंनो, केमक्रॉन प्लस नावाचं प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के असे दोन घटक याच्यामध्ये वापरले आहेत. शेतकरी बंधूंनो, हे मार्केटमध्ये प्रोफेक्स सुपर नावानं सुद्धा खूप प्रख्यात आहे. याचं प्रमाण प्रति एक लिटरसाठी एक एम एल घ्यायचं, म्हणजे वीस लिटरसाठी वीस मिली घ्या. आता बाजारपेठेमध्ये भरपूर असे कीटकनाशक मिळतात, पण तुम्हाला कंदमाशीवर इफेक्टिव्ह रिझल्ट देणार प्रोडक्ट म्हणलं तर हेच आहे शेतकरी बंधूंनो. त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या पद्धतीने घ्या. एक लक्षात घ्या, फवारणी करते वेळेस आता ही हळद मोठी झाली आहे, कोणाची लहान असेल तुमची, आता हे हळद आहे ते प्रत्येक तास घेऊन फवारावं लागेल. म्हणजे या तासामध्ये फवारणी करावं लागेल, या तासामध्ये फवारणी करावं लागेल. म्हणजे याच्या खालचे जे लहान फुटवे आहेत, आता हे बघा नवीन निघालेले जे फुटवे आहेत, या फुटव्यावर सुद्धा औषधी पडणं गरजेचं आहे. बघा, जर तुम्ही अशा पद्धतीने फवारणी केली तर या फुटव्यावर तरच तुम्हाला याचे चांगले असे उत्कृष्ट रिझल्ट मिळतील. नाही तर बरेच शेतकरी फक्त वरून स्प्रे करतात आणि मग त्यांना हवं तसे रिझल्ट मिळत नाही. कंद माशी एकदा लागली की त्याच्यापासून जे नुकसान होणार आहे हे टाळता येत नाही. आपला खर्चही होतो, पिकाला खूप मोठ्या प्रमाणात शॉकही बसतो आणि उत्पादनात मोठी घट होते.
यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट अवश्य वापरा. वीस लिटरसाठी वीस मिली केमक्रॉन प्लस नावाचं अतिशय इफेक्टिव्ह असं प्रोडक्ट आहे. अं, शेतकरी बंधूंनो, आता सध्याचा जर वातावरणाचा विचार करायला गेला तर भरपूर प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्याच्यामुळे जमिनीतून जे येणारे न्यूट्रिशन आहेत याचं अपटेकिंग थांबलेलं आहे. म्हणजे आता जवळपास आज जरी हळदी ज- जास्त पिवळ्या पडल्या नसल्या, येणाऱ्या चार दिवसामध्ये बऱ्याच शेतकऱ्याच्या हळदी पिवळसर पांढऱ्या पडलेल्या दिसतील. याचं कारण म्हणजे खालून अं, अन्नद्रव्य येण्याची अं, जे गती आहे हे खूप कमी झाली आहे किंवा थांबलेली आहे. तर आता सध्या जर आपल्याला आधार म्हणलं तर सूर्यप्रकाशाच्या अ, स- स- संपर्कात येऊन आपल्याला झाडाला अन्नद्रव्य कसे लवकरात लवकर तयार करता येतील याच्यावर आपल्याला अ, भर देणं गरजेचं आहे. तर दुसरी गोष्ट, बुरशीजन्य आजाराच्या विरोधात आपली ताकद कशी वाढवता येईल याच्यासाठी आपल्याला कॉन्कर कंपनीचं हे झेडेप नावाचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो झिंक, फेरस आणि पोटॅश हे तिन्ही घटक जे आहे ते ऑक्साईड फॉर्ममध्ये कंपनीने दिले. अतिशय कमी वेळामध्ये झाडाला प्रोटेक्शन देऊन अ, झाड हिरवगार करण्यासाठी झिंकमुळे शेतकरी बंधूंनो चांगल्या प्रकारे अ, झाडामध्ये अमिनो ॲसिड ऑक्सिजनची निर्मिती होते आणि अ, बुरशीजन्य अ, रोगाच्या विरोधात पिकाची चांगली ताकद राहते. फेरसमुळे प- प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालते आणि हिरवेपणा झाडामध्ये तयार होण्यासाठी मदत होते. पोटॅशियममुळे झाडाची अ, अजैविक ताणापासून इम्युनिटी पॉवर जे आहे, रेजिस्टन्स पॉवर वाढवण्यासाठी मदत होतो. आणि अ, जे पण आता सध्याची पिवळी पडलेली हळद आहे याची हळद आपले लवकरात लवकर हिरवी होऊन आपल्याला अ, रोगाला बळी पडणार नाही, याच्यासाठी हे झेडेप प्रोडक्ट अतिशय अ, फायदेशीर आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा जेव्हा कॉम्बिनेशन देतो औषधाचे तेच वापरणं खूप गरजेचं आहे. नाही तर बरेच औषधी शेतकरी कंपन्या बदलून किंवा प्रोडक्ट बदलून वापरण्याचा प्रयत्न करतात किंवा कुठलं दुसरं मॉलिक्युल घेतात आणि ते एकमेकाच्या संपर्कात येऊन औषधं न्यूटन होतात किंवा औषधं फुटून जातात आणि त्यांना हवं तसं रिझल्ट मिळत नाही. आपण प्रत्येक गोष्टीची चाचपणी व्यवस्थित रिझल्ट पाहूनच प्रत्येक गोष्ट सांगत असतो. त्याच्यासाठी हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं झेडेप नावाचं प्रोडक्ट आहे. याचं जे प्रमाण घ्यायचं आहे ते एका अ, लिटरसाठी दोन ते अडीच मिली, म्हणजे वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस ते पन्नास मिली तुम्ही अ, हे वापरू शकता. अ, शेतकरी बंधूंनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळीकडे पावसाची धुमाकूळ आहे. अ, बऱ्याच शेतकऱ्यांना फवारणी करताना खूप अडचणी येणार आहेत, पण या आमुष्याला सगळ्या अडचणी बाजूला सारून होईल त्या पद्धतीने लवकरात लवकर तुम्हाला कशी फवारणी करता येईल याच्यावर विचार करून अ, फवारणी करा. आणि आपल्या फवारणी पावसानं धुवून नाही, पूर्ण झाडांना औषध अ, उपयुक्त ठरली पाहिजेत. त्यासाठी आपण हे माझ्या आवडतीचं जे स्टिकर आहे स्ट्रायकर नावानं स्वरूप कंपनीचं अतिशय उत्कृष्ट दर्जाचं स्टिकर आहे. स्टिकर आणि पेनिट्रेटर असं दोन्ही पद्धतीने काम करते. याचं प्रमाण वीस लिटरच्या पंपासाठी दहा एम एल घ्या. खूप फायदेशीर अशी अ, गोष्ट आहे. कमी खर्चामध्ये औषधाची बचत करण्यासाठी अ, चांगलं आहे. अ, शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, आपण जेव्हा जेव्हा प्रत्येक गोष्ट करतो त्यावेळेस रोग येण्याच्या आधी तुम्ही जर उपाययोजना केली किंवा रोग येऊ नये किंवा झा- वातावरणातले जे बदल झाले त्याच्या अ, रोगाला पीक बळी पडू नये याचा विचार करून जर उपाययोजना केली तर भविष्यामध्ये होणारा जो आपलं नुकसान आहे अ, हे टाळता येते. आपलं पीक जसं आहे तसंच निरोगी पद्धतीनं वाढण्यासाठी याचा फायदा होतो. आता जे आपण कॉम्बिनेशन सांगले हे खूप महत्त्वाचं कॉम्बिनेशन आहे. याच्यामध्ये कुठला फेरफालट न करता अ, योग्य पद्धतीनं येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये कशी लवकरात लवकर आपल्याला फवारणी करता येईल याचा विचार करून अ, फवारणी करा आणि आपलं पीक सुदृढ पद्धतीनं अ, जसाला तसा प्लॉट निरोगी कसा राहील अ, याच्यासाठी याचा फायदा करून घ्या. धन्यवाद.